ज्यावेळी गतवैभव पुढे नेण्याची वेळ आली होती त्यावेळी माफ करा माननीय उद्धवजी, आपण आपल्या एअर कंडिशन घरामध्ये बसला होता. यांच्यामध्ये एक नारद मुनी आहे, म्हणत होते की बाबा शिव सांगलीमध्ये सगळे वाघ आहेत. अरे यांच्याकडे कुठचे वाघ आता राहिलेत? हे सगळे वाघ आता निघून गेलेले आहेत. या नकली शिवसेनेकडे राहिल्यात त्या फक्त मांजरी राहिल्यात, मांजरी. तर सरकार आलं तर त्याच्यामुळे आपल्याला जे मत द्यायचंय ते मत आपल्याला विचार करून द्यायचंय. ही निवडणूक जी आहे ही निवडणूक तुमच्या भविष्याची निवडणूक आहे. ही निवडणूक तुमच्या मुलाबाळांच्या भविष्याची आहे, तुमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या पुढील आयुष्याची एक महत्वाची निवडणूक आहे. कारण या निवडणुकीतून पुढची दिशा ठरणार आहे आणि या निवडणुकीतून तुमचं पुढचं आयुष्य, तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य किती सुखात जाणार आहे हे ठरवण्याचा अधिकार या निवडणुकीने तुम्हाला दिलेला आहे. आपण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या योजना आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. प्रत्येकाला पाच लाखाचा विमा त्यांनी करून दिला. बाकीच्या सगळ्या योजना बाकीचे वक्ते सांगतील. मला एवढंच सांगायचं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींसारखे अठरा अठरा तास काम करणारा जर कोण महाराष्ट्रातला एकमेव नेता असेल तर तो नेता म्हणजे आपले जनतेचे मुख्यमंत्री आदर्श एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत. मधला नेता नाहीये हा, फेसबुक वरचा नेता नाहीये. तुमचे आमची दुःख कळतात. ज्या मुख्यमंत्र्याला कळतं, ज्या मुख्यमंत्र्याला कार्यकर्त्याच्या डोळ्यात बघितलं की कळतं की त्याच्या भावना काय आहेत, त्याला कळतं की त्याच्या डोळ्यात बघितल्यावर त्याला कळतं की त्याच्या वेदना काय आहेत, तो मुख्यमंत्री आपल्याला लाभलेला आहे. आणि हाच मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा विकास करू शकतो. गेल्या दोन वर्षामध्ये या मुख्यमंत्र्यांनी जे निर्णय घेतले ते निर्णय आजवरच्या या भारत देशाच्या महाराष्ट्रातील एकाही मुख्यमंत्र्यांनी घेतलेले नाहीत, किंबहुना देशातील एकाही मुख्यमंत्र्याने दोन वर्षामध्ये असे निर्णय घेतले नाहीत. एवढे निर्णय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रासाठी घेतले, तुमच्या आमच्यासाठी घेतले आणि महाराष्ट्राची प्रगती झाली.
आता आजच्या सभेत उद्धव साहेब ठाकरे म्हणतायत की महाराष्ट्राचा गतवैभव आम्ही परत घेऊन येणार आहे. अरे कोणतं गतवैभव? ज्यावेळी गतवैभव पुढे नेण्याची वेळ आली होती त्यावेळी माफ करा माननीय उद्धवजी, आपण आपल्या एअर कंडिशन घरामध्ये बसला होता. आपण ज्यावेळी घरामध्ये बसला होता त्यावेळी आदरणीय एकनाथरावजी शिंदे करोनाच्या काळात महाराष्ट्रात गल्लोगल्ली फिरत होते, लोकांना मदत करत होते, औषधं पुरवत होते, साहित्य पुरवत होते, कारण तो रस्त्यावरचा जगणारा नेता आहे. तो एअर कंडिशन मध्ये बसला नव्हता. गेल्या दोन वर्षामध्ये हा महाराष्ट्र देशामध्ये पायाभूत सुविधा म्हणजे आपण इन्फ्रास्ट्रक्चर बोलतो, त्या इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये देशामधलं सगळ्यात पहिलं राज्य कोणतं असेल तर ते महाराष्ट्र आहे. आपल्या देशामध्ये परदेशातून जास्तीत जास्त पैसा या देशामध्ये जर कोणी आणला असेल तर गेल्या दोन वर्षामध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घेऊन आले. त्यांनी जेवढे उद्योगधंदे या महाराष्ट्रात आणले ते सगळ्यात एक नंबरचं राज्य हे महाराष्ट्र या एकनाथरावजी शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे कोणत्या महाराष्ट्राच्या वैभवाच्या गोष्टी उद्धव साहेब तुम्ही करताय? आता शिवसेना फक्त आरोप करायचं काम करते आणि कोणती शिवसेना? नकली शिवसेना. मी परत तुम्हाला विचारतो, कोणती शिवसेना? तेव्हा तुम्ही म्हणणार नकली शिवसेना. कोणती शिवसेना? नकली शिवसेना. अरे जोरात बोला, कोणती शिवसेना? ही नकली शिवसेना आहे. हे लोक आता मध्ये म्हणत होते, यांच्यामध्ये एक नारद मुनी आहे, म्हणत होते की बाबा शिव सांगलीमध्ये सगळे वाघ आहेत. अरे यांच्याकडे कुठचे वाघ आता राहिलेत? एकनाथरावजी शिंदे सारखा मजबूत वाघ आणि त्याच्या बरोबरचे आमदार आणि खासदार हे सगळे वाघ आता निघून गेलेले आहेत. या नकली शिवसेनेकडे राहिल्यात त्या फक्त मांजरी राहिल्यात, मांजरी. या मांजरी राहिलेल्या आहेत नकली शिवसेनेकडे. कोणत्या वाघाच्या गोष्टी हे लोक करतात याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला सांगितलं जातं की शिवसेनेकडे सहानुभूतीची लाट आहे. अरे कसली सहानुभूती? त्या काळात लोकांना गोष्टी कळल्या नाहीत. तुम्हाला त्या गोष्टी मी थोडक्यात सांगतो.
की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी यांनी कोणाला मुख्यमंत्री केलं तर यांनी मुख्यमंत्री केलं शिवसैनिकांना. यांनी कोणाला मुख्यमंत्री केलं? नारायणरावजी राणेंना केलं, मनोहर जोशींना केलं. हे सगळे शिवसैनिक होते. उद्धव साहेब जेव्हा सेना प्रमुख झाले त्यांनी एकनाथरावांना सांगितलं की शिंदे साहेब तुम्हाला मी मुख्यमंत्री करणार आहे, पण ज्यावेळी मुख्यमंत्री करायची वेळ आली त्यावेळी त्यांचा मोह जागृत झाला. त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि त्यांना जी मुख्यमंत्री त्यांना व्हायचं होतं आणि म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेबांचा काटा कसा काढता येईल याकडे त्यांनी लक्ष दिलं. आदित्य ठाकरे यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या लालसेपोटी या शिवसेनेबरोबर जर गद्दारी केली असेल तुम्ही तर तुम्हाला कोणताही अधिकार नाही आमच्या जनतेच्या मुख्यमंत्र्याला गद्दार म्हणण्याचा. म्हणून ज्यावेळी एक बोट तुम्ही आमच्या मुख्यमंत्र्याकडे लाद देता त्यावेळी चार बोट उद्धव साहेब तुमच्याकडे आहेत, कारण ती गद्दारी विचाराशी केलेली आहे, ती गद्दारी तुम्ही शिवसेनेच्या स्वाभिमानाशी केलेली आहे, ती गद्दारी तुम्ही प्रत्येक शिवसैनिकाबरोबर केलेली आहे, ती गद्दारी तुम्ही आमच्या शिवसेनेमधल्या आया बहिणींशी केलेली आहे. आणि तुम्ही जी युती केली काँग्रेस बरोबर आणि राष्ट्रवादी बरोबर, त्याच लोकांनी सांगितलं की उद्धव साहेबांना मुख्यमंत्री बनायचं होतं म्हणून उद्धव साहेबांनी हे केलं. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे आणि तुमच्याकडे जे लोक येतील त्यांना सांगितलं पाहिजे, कारण शेवटी शिवसेनेचा स्वाभिमान हा आपला मोठा स्वाभिमान आहे.